दहशतवादी तळांवर भारतानं दोन हजार एकोणीसला केलेल्या सर्जिकल स्ट्राईकवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काँग्रेसवर भाजपानं जोरदार हल्ला चढवला आहे. पुलवामा हल्ल्यानंतर पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर सर्जिकल स्ट्राईक झालाच नाही असं विधान काँग्रेस खासदार चरणजीत सिंग चन्नी यांनी केलं होतं. त्याला आज पत्रकार परिषद घेऊन भाजपा प्रवक्ते संबित पात्रा यांनी प्रत्युत्तर दिलं. सुनियोजित पद्धतीनं काँग्रेसनं सर्जिकल स्ट्राईकवर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचा आरोप पात्रा यांनी केला आहे. काँग्रेस नेहमीच लष्कराचं मनोधैर्य ढासळवत असते असं सांगत तसं करण्याचा कोणताही अधिकार काँग्रेसला नाही असं ते म्हणाले. काँग्रेस दहशतवादी हल्ल्यांना गांभीर्यानं घेत नाही. पाकिस्तानला मित्रदेश म्हणून काँग्रेसचे मोठे नेते नेहमीच पाकिस्तान धार्जिणी वक्तव्य करत असतात अशी टीका त्यांनी केली. यावेळी त्यांनी आम आदमी पार्टी आणि समाजवादी पार्टीवर देखील टीकास्त्र सोडलं. या दोन्ही पक्षांचा जयजयकार पाकिस्तानच्या संसदेत होत आहे असं संबित पात्रा म्हणाले.
भले ही देश की जनता की भावनाओं को कांग्रेस पार्टी, कांग्रेस के अध्यक्ष राहुल गांधी जी, पूर्व अध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी जी और गांधी परिवार देश के लोगों की भावनाओं को ना समझते हों, मगर उनको ये छूट नहीं मिलता है कि देश की सेना के मनोबल को बार बार गिराए, देश के लोगों के संवेदनाओं के साथ खिलवाड़ करे। कांग्रेस कोई भी ऐसा अवसर, कोई भी ऐसी कसर क्यों नहीं बाकी छोड़ती जिसमें पाकिस्तान की सेना और पाकिस्तान के सरकार को, पाकिस्तान के आतंकवादियों को ऑक्सीजन सप्लाई जहां होता हो। हर समय पाकिस्तान के आतंकवादियों को और पाकिस्तान की सेना को ऑक्सीजन सप्लाई करने का काम ये कांग्रेस पार्टी करती है। उनका मनोबल बढ़ाने का काम ये कांग्रेस पार्टी करती है।
देशद्रोह्यांना आणि दहशतवाद्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी चोख प्रत्युत्तर देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. अमृतसर विभाग.